ह्या पाच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एक तरी नवीन पाझर तलाव स्टोरेज टँक झालेला आहे का? झालेला असला तर मला सांगा. एक तरी तेहतीस केव्ही झालेला आहे का? एक तरी प्रशासकीय इमारत झालेली आहे का? आरोग्य खात्याचं मंत्रीपद तानाजी सावंत यांच्याकडे आहे, परंतु तुम्ही आजारी पडल्यावर आपण केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होतात का तानाजी सावंतनी केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता? त्याचा दवाखाना आपण बघितलाय का अजून? असला तर दाखवा मला. प्रत्येक वेळेस आल्यानंतर शंभर खाटाचा दवाखाना केला, दोनशे खाटाचा दवाखाना केला, परंतु हे सर्व दवाखाने कागदावर आहेत. कारण पाच वर्षाची संधी तुम्हाला जनतेने दिलेली होती, त्या संधीचा तुम्ही फायदा घेतला नाही. तीन वर्ष मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसलात तुम्ही. तुम्हाला या ठिकाणी लोकांनी कामं करण्यासाठी निवडून दिलं होतं आणि मंत्रीपद नाही मिळालं म्हणून तीन वर्ष सलग तुम्ही त्या ठिकाणी पुण्याला जाऊन बसलात. कोरोनाच्या काळात सुद्धा मी इथं मतदारसंघामध्ये होतो, परंतु ते पुण्याच्या घरी त्यांच्या राहायचे. एक दिवस सुद्धा कोरोनामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ते आले नाहीत. पंधरा वर्ष आपण काम केलं, त्या काळामध्ये लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला, परंतु ह्यावेळेस लोकांना आपला पराभव केला, तो स्वीकारला सुद्धा आपण पराभव. लोकांना वाटलं पंधरा वर्ष झाले, आता सदा बदल करून बघू, दुसऱ्या जिल्ह्यातलं गेटकिन माणसाला एकदा संधी देऊन बघू काय होतंय का. आता लोकांना मला या ठिकाणी विचारायचंय, पाच वर्षामध्ये ह्या निवडून दिलेल्या आमदारांनी काय दिवे लावले, कोणतं काम त्या ठिकाणी केलं? आणि हे करत असताना आपल्याला आपल्या काम करण्याची पद्धत आणि निवडून दिलेल्या पालकमंत्र्यांनी केल्याची पद्धत सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती झालेली आहे. विरोधी पक्षाचं जबाबदारी आपल्यावर पडली, आमदार नाही माजी आमदार म्हणून आपण काम केलं, पीक विम्याचा प्रश्न सोडवला, दुधाचा दर वाढला पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं, या ठिकाणी सोयाबीनच्या रेट संदर्भातलं आंदोलन केलं, कांद्याच्या भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं, विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं. पंधरा वर्षामध्ये आपला जो प्रशासकीय अनुभव होता त्या जोरावर सत्ता नसताना सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम आपण ह्या पाच वर्षामध्ये केलं.
त्यांना आधार देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. परंतु ज्यांना आपण निवडून दिलं त्यांना त्यांचे उद्योगधंदे सांभाळायचे होते, कारखाने सांभाळायचे होते. त्या कारखान्याला आणि उद्योगधंद्याला संरक्षण मिळवण्यासाठी त्यांना आमदार व्हायचंय. परंतु मला या ठिकाणी समोर बसलेच्या जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी संधी देण्याची मी विनंती या ठिकाणी करतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील साहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या मतदारसंघातले मी स्वतः आणि आपले कार्यकर्ते सहभागी आहोत. आंतरवलीच्या कार्यक्रमाला आपण गेलेलो होतो, उस्मानाबादच्या कार्यक्रमाला गेलो. परवा उस्मानाबादचा कार्यक्रम झाल्यानंतर मधल्या काळामध्ये परांड्याला ना वाशीला कार्यक्रम झाला, त्यावेळेस गिरवलीला मी जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार केला. आणि आमदार असताना दोन हजार अठरा साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी मागणी त्यावेळेस केलेली आहे. त्यावेळेस हे वातावरण सुरू झालेलं नव्हतं, आरक्षणाची मागणी होती आणि आमदार म्हणून मी ती जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली. आणि फक्त मराठा आरक्षण नाही तर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मागणी ऑन रेकॉर्ड केली. आपण निवडून दिलेले आमदार सुद्धा पाच वर्ष विधानसभेमध्ये, दोन वर्ष विधान परिषदेमध्ये आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची मागणी का केली नाही? त्यांनी धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कधी मागणी केली नाही. मागणी करायचं जाऊ द्या, परंतु बीडला भाषेमध्ये भाषण करताना त्यांनी काय वक्तव्य केलं? आमचं सरकार आलं की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाची खाज लागते. खालच्या पातळीवर बोलण्याची त्यांची सवय आहे. परवा ना इलाजानं जरांगे पाटील साहेबाला ते भेटायला गेले. भेटायला गेल्यावर जरांगे पाटील यांना आपण दैवत समजतो, त्यांना आपण आवाजावा बोलतो, मनोजदादा जरांगे पाटील म्हणतो. परंतु तानाजी सावंत यांना भेटायला गेल्यानंतर मनोजदादा जरांगे बद्दल त्यांनी एकेरी उल्लेख त्याच्या इथं जाऊन केला. ह्याच्यावरनं ह्यांना ह्यांची पैशाची मस्ती किती आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आपल्याला या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताईंबद्दल वैशालीने सर्व त्यांची काम करण्याची पद्धत सांगितलेली आहे.
सुप्रियाताईमुळं आपल्या मतदारसंघातल्या महिलांना बचत गटाची ओळख झाली आणि बचत गटाची स्थापना आपण करायला सुरुवात केली. त्या काळामध्ये त्यांना बँकेचं लोन असेल, त्यांना इतर मदत असेल, हे सुप्रियाताईंच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दहा पंधरा वर्षापासून करतोय. आज अमोलदादा या ठिकाणी आलेले आहेत. तरुणांमध्ये, ज्येष्ठांमध्ये एक त्यांच्याबद्दलचं आकर्षण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि अशा नेत्यांची भाषणं आपल्याला या ठिकाणी ऐकायची आहेत. तानाजी सावंत यांच्यावर इलेक्शन लागल्यावर त्यांच्या सर्व गोष्टी आपण काढणारच आहोत. अँब्युलन्स सहा हजार कोटीचा घोटाळा, आरोग्य खात्याचा दोन हजार कोटीचा घोटाळा, परवा कंत्राटी कामगार आलेला घोटाळा, एवढंच नाही तर पंढरपूरच्या वारीला.